अभिजित पाटलांच्या श्री विठ्ठल कारखान्यावर जप्तीची कारवाई. loksabut marathinews, Ajmer Shaikh. दिनांक सव्वीस पंढरपूर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पंढरपूरचे नेते अभिजित पाटील यांना लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत धक्का बसलाय. ज्येष्ठ नेते शरद पवार, आमदार रोहित पवार हे सोलापूर जिल्ह्यात असताना पंढरपूरमधील विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. थकीत कर्जाप्रकरणी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने कारखान्यावर कारवाई केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. राज्य सहकारी बँकेचे मुद्दल आणि त्यावरील व्याज असे एकूण चारशे तीस कोटी रुपये थकवल्याप्रकरणी राज्य सहकारी बँकेचे प्राधिकृत अधिकारी तथा सहाय्यक व्यवस्थापक कैलास घनवट यांनी तक्रारीनुसार विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील आणि संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाला आहे. राज्य सहकारी बँकेच्या कारवाईच्या विरोधात अभिजित पाटील हे पुणे येथील टी आर टी न्यायालयात सुनावणी सुरू होती. टी आर टी न्यायालयाने कारवाई सुनावणीमध्ये कारवाईला दिलेली स्थगिती उठवली आहे. त्यानंतर तातडीने बँकेच्या अधिकाऱ्यांनी श्री विठ्ठल कारखान्यावर येऊन साखरेची सर्व गोदामे सील केली आहेत. पोलीस बंदोबस्तात साखर कारखाना जप्त करण्याची कार्यवाही केली आहे. दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेले अभिजित पाटील हे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात सक्रिय आहेत. ते आज करमाळ्यात शरद पवार यांच्या सभेला उपस्थित होते. त्याचवेळी राज्य सहकारी बँकेने शिखर बँक विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई केली आहे. त्यामुळे अभिजित पाटील हे सभा अर्धवट सोडून पंढरपूरमध्ये दाखल झाले होते. या कारवाईमुळे अभिजित पाटील आणि त्यांच्या समर्थकांना धक्का बसलाय. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अभिजित पाटील यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्या सभेत बोलताना शरद पवार आणि अभिजित पाटील यांच्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील उमेदवारीचे सूतोवाच केलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादीत बऱ्याच घडामोडी घडल्या होत्या. भगीरथ भालके यांनी राष्ट्रवादी सोडून भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केला आहे. आताही शरद पवार हे सोलापूर जिल्ह्यात असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कारवाई झाल्याने चर्चेला उधाण आलंय.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.